यांनी पण बघितले. बापरे. जय बाळूमामा दादासाहेब. आज जरा तब्येतच बरी नाही दादा. काल काय झालं, एकटीच बकरांकडे होते, पाय कुठं लचकलाय काय माहिती, टिचं भरल्यासारखं झालंय. आज चालायलाच लय त्रास होतोय, बळच बकरं हाणते, आवरणार नाही एकट्याला म्हणून. काल आवरले एकटीने, पण आज न परत बकराकडे यावं लागले, पायच लय दुखतोय आज. झालं का बोलू? जेवण झाले का अक्षुदादा? जेवण झालंय. तुमचं झालं का अक्षुदादा जेवण? हो यो. जय बाळूमामा अक्षुदादा. हो ओ ओ ओ, असं या ना इकडून. अहो मी आता इकडं आले होते, तुम्हीच पळा आता, मला नाही पळता येणार, पाय दुखतोय मा. फड. नमस्कार ताई साहेब, आमचे बंधू असतील ना सोबत? हाय सोबत, पण फिरावं लागतच ना दादा, हानू लागावंच लागत आहे. काय झालं, काल एकटी होते, ते गेले ते बाळाचा दाखला काढायला, कॅम्प होता, म्हटले ते जातीचा दाखला काढितो कागदपत्र देऊन, कायचं ते काम नाही झालं आणि दिवसभर गेले, 6 वाजले वाड्यावर यायला. एकटीलाच मला तरफडावं लागलं. पुढं पायला चाकला काय माहिती, चप्पल घसरली. आज डायरेक्ट कमरेपासून खाली एक डावा पायच दुखतोय, चाखायला गेल्यावर लय त्रास होतोय, पण आता बकरं तर वळावाच लागणार आहे. नमस्कार हो दादा, जरा आराम करा मग वहिनी साहेब. बाळूमामाच्या नावाने चांगले. अनुज दादा नमस्कार. गणपती बाप्पा. कायचा आराम दादा, आपल्या नशिबात कायचा आराम आला आहे. आराम आता आपल्या संगत जाणार दादा. होड. आराम सोबतच जाणार, आराम नाही आपल्या लोकांना. बोला जय बाळूमामा. नमस्कार निर्मला अक्का. नमस्कार माळी भाऊ. हा दादा, कसला आराम, इतका पाय दुखतोय माझा आता काय सांगू तुम्हाला दादा. सकाळी थोडा फक्त भात आणि मटकी खाली, वाडा झाडलाय. इतका पाय दुखत होता तरी पण सगळं काम करावंच लागत आहे ना. आता पण मेंढरांक उभं राहावंच लागत आहे. आता आराम आपल्या सोबतच जाणार, आपण आहे तोपर्यंत नाही आराम. आहे देवळकर दादा नमस्कार. हाय ताई. हाय पूनम ताई. श्री गुरुदेव दत्त. झालं का जेवण ताऊ?
माळी बंधू नमस्कार. 2 नंबर लाईक केले, धन्यवाद. अशोक दादा नमस्कार केला, नमस्कार. मामी काय झालं? <laughs> पाय दुखायला लागलाय माझा. अनिकेत दादा, काल काय झालं, मामा नव्हते, मामा गेले होते बाळाला जातीचा दाखला म्हटले कॅम्प साकूरला गेले सकाळपासून 6 वाजता आले आणि मेंढरांनी लय धावपळ केली. कुठं पायला चकला काय माहिती, एक पाय इतका दुखतोय चालताच येत नाही. आज पार तसाच बळच आले वाकरांकडं. पावसा पाण्याचं म्हटलं चारून घ्यावा. मनीषाताई नमस्कार गणपती भाऊकडून. अशोक दादा नमस्कार केला. हो झालं ना जेवण तुमचं? मी जेवले ताई, मटकीन भात खाल्लाय आणि आज भाकर नाही खाल्ली. तर आज डबा पण आणलाय सोबत, जर भूक लागली तर हे म्हटले दुपारचं, मग आणलाय डबा आज सोबत, मटकीन भाकर आणलेली आहे. धन्यवाद माळी भाऊ. जेवण झालंय का? नमस्कार हो माळी दादा. मनीषाताई नमस्कार. मामी काय चाललंय असं म्हणायचंय. काय काढायला म्हणालात? कास्ट ते नाही का आपलं जातीचा दाखला, कास्ट सर्टिफिकेट. कॅम्प होता आमच्या गावात काल. मग त्यांनी फोन उचकल्यावर ग्रुपला मेसेज होता ना, मग ते म्हटले चल कॅम्पमध्ये लवकर निघा संगमनेरला जाण्यापेक्षा, म्हणून गेले होते. पण काय नाही काम झालं ते. सकाळीच गेले ते मग 11 वाजता मला बकरं सोडून देऊन 6 वाजता आले, पण नाही झालं त्यांचं काम. आणि भाऊंला पण ते काहीतरी करायचं होतं. गणपती भाऊ आणि सगळ्यांना नमस्कार. मनीषाताईंकडून लाईक डन, धन्यवाद. पुणे पूनमताई. गणपती भाऊ आणि सगळ्यांना नमस्कार. जय मल्हार मनीषाताईंकडून. ओके, बोला सर्वांनी. नवरात्र उत्सवाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. मनीषाताई जेवण झालं का? गणपती भाऊ ताई कुठे आहे? सुंदर ताई. हाय ताई नमस्कार, लाईक डन, शुभ सकाळ. मग कागदपत्रे जमा करून या म्हणावं निघतात. हा मग तेच ना, कागदच देऊन द्यायचेत आता. नाही तिथं दिले तर इथं हाय आमच्या शेजारी एक माणूस आहे त्याच्याकडे द्यायचे. जोडीदारीने म्हटले, हर्षली वहिनी म्हणली तिथं कागद नेऊन द्या, आपाप देतात काढून. घरी आहे हो का? अरुण दादा बोला, झालं का जेवण? गाया सोडल्या का चरायला? हो यो. गुड आफ्टरनून. मग कागदपत्रे जमन करून या म्हणावं निघतात. कागदच मग जमा करायला टाकलेत.
20 मध्ये सगळं ना डन ना.
पाठीमागची वेट पण.
फक्त फक्त खासरा पाणी तहसीलचे झाले की काही अडचण येत नाही. हा हा, धन्यवाद धन्यवाद ताई. काय भाजी खाल्ली आज मनीषा ताई? गाय घेऊन आलोय रानात ताई. हो का अरुण दादा, मी पण आले मेंढर घेऊन रानात. आज डबा पण आणलाय सोबत बघा. आज जेवणच गेलं नाही सकाळी, लई पाय दुखायचा, लई चमक म्हणजे असं टिचं भरल्यासारखंच झालंय. आपल्या गावठी भाषेत टिचच भरल्या आणि झाले. खाली वाकलं ना दगड घ्यायला तरी पण लई त्रास होतोय. पण आता सकाळी लई काम होतं, म्हटलं आता संध्याकाळी बकरं कोंडल्यावर जाते, इंजेक्शन मारून येते एक. दिवसभर यांची धावपळ होईन, मग राहिले तशीच गेलेच नाही डॉक्टरकडं. आपलं थोडं हाणूच लागावं लागत बकरं. आमच्या शताईचे काय चालू आहे? काय नाही दादा, आता काय चालायचे नाही का, असते आवरत असतील कामधंदा काही. हड बरं चाललंय आता. लय पाऊस झाला दादा तुमच्याकडं. वावरच मग काय नाही गणपती भाऊ, बरी आहे मी. बोला सर्वांनी लाईक करा, कमेंट्स करा छान छान. आमच्याकडं मनीषा ताई गणपती भाऊ बघा इतकं ऊन आहे ना. बरं बरं, तुम्ही बरे आहेत का सगळे गणपती भाऊ? ताई विचारत आहेत. अनुज दादा बोला, कुठे गेले सगळे? बर बर, हो ताई खूप छान आहोत. यो हो. हा पाय दुखतोय ताई बघा डावा. आता नुसतं बघा असा वर धरलाय ना तरी पार रग लागली पायाला. बकऱ्यांचा मालक कुठे दिसत नाही. हा इथंच आहे काय माहिती तिकडून उभे. हाय का तिथं हे का शाल घेतलेली डोक्यावर आहे का? हॅलो तनुताई, ताई नमस्कार. तनुजा ताई नमस्कार गणपती भाऊकडून. तनुताई काय म्हणत होत्या मागाशी? काय होतं त्या आयडीचं नाव? राकेश काय? राकेश ना? राकेशच होतं का? दादा कुठे गेले? कविता ताईच्या लाईव्हला होते आता. मनीषा ताई नमस्कार. मी होते कविता ताईच्या लाईव्हला. तनुताईकडून तंगडात लंगडता आहेत मेंढ्या. हो लंगडत आहेत ना दादा. चांगले 4-5 लंगडत आहेत. एक तर आज घरी ठेवलेली मेंढी मी, एक घरी ठेवली, एक पाहुण्यांचा वाडा येतोय त्यांनी एक आणून ठेवली आपल्या वाड्यावर, त्यांची एक आणि आपली एक आज घरी ठेवली. हो एका जागेवर होते, या पावसामुळे लांगड्यात ना दादा.
तनुताई, झालं का जेवण? नवरात्रोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला. तनुजाताई नमस्कार मनीषाताईंकडून. दादा नव्हते, मी होते तनुताईच्या लाईव्हला. तनुजाताई नमस्कार अरुण दादांकडून, मनीषाताईंकडून पण. तो रुपेश गायकवाड आता नितेश परब लाईव्हला आहे ताई, तो फेक आहे. मी जास्त नाही बोलले, पण ते पप्पू दादा ते आम्हाला पण ओळखतोय तनुताई. ते पप्पू दादा नमस्कार, पप्पू दादा मी फेक नाही आहे असं म्हणत होतं, पण मी नाही जास्त लक्ष दिलं, तुमच्यासोबत बोलले. माझी लय मनस्थिती नव्हती तिथं बोलायला, मग मी पण आले निघून. गणपती दादा नमस्कार. बोला सर्वांनी. वहिनी साहेब, कास्टसाठी लागणारे कागदपत्रे पप्पू दादाच्या मोबाईलवर लिस्ट पाठवतो. हा, पाठवा ना दादा. गणपती दादा नमस्कार. शंकराचा अवतार देव राखितो मेंढर, धनगर धनगर न बाळू मामा हो धनगर, धनगर धनगर न बाळू मामा हो धनगर. शंकराचा अवतार देव राखितो मेंढर, हो! शंकराचा अवतार देव राखितो मेंढर, धनगर धनगर न बाळू मामा हो धनगर, धनगर धनगर न बाळू मामा हो धनगर. नाथ खोळा मामी. <laughs> कसला नाथ खोळा जावाई. आज पाय दुखतोय एकले माझा, काय सांगता. भेटायला आज मामीला. स्वागत आहे तुमचं. हो ताई, माझा आता मी नवीन सब केले तुम्हाला. हो का तनु ताई? धनगराची मेंढर दुधावानी पांढरं. जय माता दी, जय माता दी तनुताई, जय माता, जय दुर्गा. पंकज दादा, काय चाललंय तुमचं? तुमची मज्जा आहे. नमस्कार नमस्कार नमस्कार. जय बाळू मामा. काय चाललंय पंकज दादा? तनुताई, तब्येत बरी आहे ना? उपवास 9 दिवसाचा आहे का? तुमची मज्जा आहे पंकज पाहुणं. आम्ही चितले आले काल, एवढे गेले इथून, एखादे आले असते वाड्यावर भेटायला ना. इतक्या जवळून गेले तर यायचं ना. धनगराची मेंढर, धनगराची मेंढर, मिस पाप कोकर ही निष्पाप कोकर. 300 सब व्हायला 5 कमी होते, आता नवीन 10-12च सब आहेत. मग आम्ही करतो ना तुम्हाला. हो, उपवास आहे सध्या. तुम्ही आत्ताच्या व्हिडिओला कमेंट टाका ना, तेव्हा आम्ही सब करतो. चला ताई, बाय बाय बाय, काळजी घ्या.
या असं एक अजून एक आहे. या बाई पुण्याच्या रानात मला बाई दिसती पांढर, दिसती पांढर बाळू मामाची मेंढर. ओ मराठीत कमेंट करा. किती मेंढ्या आहेत तुमच्याकडं? ताई तुमचं नाव काय? निर्मला ताई. तुम्ही मगाशी राधा ताई बोलले होते ना अरुण दादा, माझं नाव निर्मला आहे, निर्मला. धनगर धनगर बाळू मामा हो धनगर, धनगर धनगर बाळू मामा हो धनगर. शंकराचा अवतार देव राखी तो मेंढर. धनगर धनगर बाळू मामा हो धनगर, धनगर धन मामा हो धनगर. जय मल्हार, जय मल्हार, जय बाळूमामा. बाळूमामाच्या नावाने चांग भले. मराठीत कमेंट करा. बाळूमामाच्या नावानं चांग भले. या बाई पुण्याच्या रानात मला बाई दिसती पांढर, दिसती पांढर बाळू मामाची मेंढर. हड धनगर हो धनगर बाळू मामाची मेंढर. जाना पुरची कोकर ही हो झानू पुरची कोकर. हो दादा असंच आहे, मला येत नाही पण मला आवडतं लय ते. धनगर आणि धनगर बाळू मामा हो धनगर, धनगर आणि धनगर बाळू मामा हो धनगर. शंकराचा अवतार देव राखी तो धनगर धनगर बाळू मामा हो धनगर. हो यो अरुण दादा काय चालतात का? ऊन लई आज आमच्याकडं. पंकज पाहुणं तुमच्याकडं आहे का ऊन? सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ बघत जा. चला लाईक करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. हो हो यशोदे ग बाई तुझा बाळताना, तुझा कृष्ण ताना, गोकुळात घाली धिंगाणा, गोकुळात घाली धिंगाणा. या बाई धनपूरच्या शिवारात, या बाई धनपूरच्या शिवारात दिसती बाळू मामाची मेंढर, दिसती बाळू मामाची मेंढर. हो छान दादा. जय मल्हार, जय बाळू मामा दादा. पुन्हा एकदा सहर्ष स्वागत लाईव्ह मध्ये. हो यो कन्हैया, आमच्याकडे सुद्धा खूप ऊन आहे. आमच्याकडे सुद्धा लय ऊन वातावरण लय आहे. यो कन्हैया लागला तुझा रे छंद मला, कन्हैया लागला तुझा रे छंद मला. यमुनेच्या तेरी येशील का, चोरून दही दूध खाशील का? सांग ना, बोल ना, सांग ना, बोल ना, कन्हैया लागला तुझा रे छंद मला. नमस्कार ताई साहेब, नमस्कार दादा साहेब, कसे आहे तुम्ही? काय चाललंय शेतात काम? कन्हैया लागला तुझा रे छंद मला. कुण्या गावाचं आलं पाखरू, कुण्या गावाचं आलं पाखरू, बसलय डोलात अन खुद खुद हसतय गालात. बाजरी सोंगणी चालू आहे. झाली नाही का दादा? आमची सोंगून झाली. एक वावर वाळलं, एकाला मोड आले. काय सांगता, हड लय नुकसान झाले औंदा. टीचर ताई बोला, खंडेरायाच्या लग्नात वनबाई नटली. <laughs> खंडेरायांच्या लग्नाला बानू नवरी नटली, खंडेरायाच्या लग्नाला बानू नवरी नटली, नवरी नटली कालबाई सुपारी फुटली, नवरी नटली कालबाई सुपारी फुटली. टीचर ताई जय मल्हार, कशा आहात? मस्त, लाईक डन, धन्यवाद. जय बाळूमामा. टीचर ताई, तुम्ही कशा आहात? नवरात्री उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. देवाधिपती त्याची हरली त्याची मती, माझ्या मनात इच्छा होती कधी होईल अर्धांगिनी न खंडोबाची कारभारीन, झाली बानू धनगरीन, खंडोबाची कारभारीन, झाली बानू धनगरीन. डेंभे मॅडम नमस्कार. मनोज दादा नमस्कार. प्रेमसृष्टी दादा हाय. कुठे आहे गायब तुम्ही सध्या? तुम्ही तर नादात दिसताय जरा.
कुठे आहे तुम्ही दादा? प्रेम दादा, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. ताऊ, जेवण झालं का? बघा आपली गणपती दादा, हॅलो. बघा आपली मेंढर कशी आहेत ताऊ, बघून घ्या. जय मल्हार, जय बाळूमामा. प्रेम दादा कुठे आहे सध्या? दुर्गा मातेची पूजा चालू आहे का सध्या? काली. जय मल्हार मामी, जय मल्हार दा जावई. उपवास आहे. ओके ओके ताई. जय मल्हार, जय मल्हार, जय बाळूमामा. लय भारी हो आहे हो बकर. कशाचे भारी, फार खराब होऊन गेले दादा. हर पाणी बघा कसं चाललंय वड्याला बघा. रडू नको बाळा, तुला मेंढरांचं दूध पाजते, तुला मेंढरांचं दूध पाजते. रडू नको बाळा, तुला मेंढरांचं दूध पाजते. मेंढरांना दूधच नाही आता सध्या. शेळ्यांना सुद्धा नाही राहिले या पावसामुळे चराया, नाही तर दूधच नाही जित्रावांना. पाच नाही कोकरं होते, वपून टाकली. किती होते? सहा का सात होते, देऊन टाकले. धनगर काय म्हणताय? धनगर काय म्हणताय गणपती भाऊ? धनगर काय? तुमच्या आशीर्वादाने सर्व ठीक आहे गावातच. मेंढी माऊली. हा ते पंकज दादा का धनगर दादा? हा ते आई पंकज दादा, तुम्हाला गणपती भाऊकडून नमस्कार. मेंढी माऊली नमस्कार. पंकज दादा तुम्हाला नमस्कार गणपती भाऊकडून. माझ्या आशीर्वादाने सर्व ठीक आहे का? मी म्हटलं दुर्गा माता म्हणजे आपल्या वहिनी साहेब बोलले हो. म्हटलं वहिनी साहेबांच्या पाठीमागे आहे का सध्या? कळलंच नाही तुम्हाला. धनगर धनगर बाळूमामा हो धनगर, धनगर धनगर बाळूमामा हो धनगर. नमस्कार गणपती भाऊ. ते जावई आहे बरं का आपले गणपती दादा. बास जावई, भास जावई. मधल्या ननंदबाई आहेत ना त्यांच्या, म्हणजे माझ्या भाची त्यांना दिलेले आहे त्यांच्या मिसेस. रडू नको बाळा मी पाण्याला जाते, रडू नको बाळा मी पाण्याला जाते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, लोण्याचा गोळा तुला खायला देते, लोण्याचा गोळा तुला खायला देते, खायला देते पाणी घेऊन येते, खायला देते पाणी घेऊन येते. काल जालना खूप जाम केले वहिनी साहेब, रेकॉर्ड ब्रेक झाला आहे. हा बघितलं ना मी स्टेटस बघितलेच बऱ्याच जणांचे दादा.
हड. महिला अन पुरुष वर्गन भरपूर आहे, रस्ता पॅक आहे डायरेक्ट. आता काय करणार आहे आपल्याला इथं? मामाश्री आहे ना त्या बाजूनी बाळा. इथं वडा आहे बघा, या वडा त्या बाजूनी. हॅलो हॅलो प्रेम दादा, लक्ष असू द्या बरं आमच्याकडं प्रेम. नाही तर प्रेमाच्या नादात प्रेम विसरून जायचे तुम्ही. मामाश्री त्या बाय तिथे व्हाईट शर्ट घातलेला थांबल्यात वड्यापाशी. कसं वाटतं बकर खराबच आहे हो. काय सांगा आता, माझं डोकं फिरलंय बकरांमुळं, डोकं हँग झाले हँग. त्याच्यात आज पायाला रोग झालाय, पायी लय दुखतोय पार. तर बळच चाललंय आपलं कर्माना बी. पार मी अशी चिंतवून बसले होते त्या पायामुळे, लाईव्ह चालू केली त्याच्यामुळे थोडीशी फ्रेश झाले. काही दुखत असलं ना तिथंच जीव लागून राहतो माणसाचा. डेंभे मॅडम कुठून आहेत? पुण्यावरून. हाय मॅडम, नमस्ते, गुड आफ्टरनून. गुड आफ्टरनून सतीश दादा. <laughs> मॅडम कसल्या हो, मेंढर वळणाऱ्यांना मॅडम म्हणतात का? का हो सतीश दादा, आम्ही काय मेंढर वळीतोय, आम्हाला कोण मॅडम म्हणून? त्या पुण्यावरून आहे, पुण्यावरून प्रेम दादा. डेंबे मॅडम पुण्यावरून आहे, पुण्या. जय मल्हार आहेत ते आपण. जेवण केलंय का? बघा ना आमच्या गावाकडचं वातावरण बघा, वडा कसा वाहतोय बघा इकडून. बकरं चाराते तिथं मस्त. पंकज दादा, मामाश्री दाखवू का तुम्हाला? लाईक डन, धन्यवाद साहेब, धन्यवाद सतीश दादा. तुम्ही मॅडम म्हटल्यावर आम्ही तुम्हाला साहेबांची पदवी दिली पाहिजे. या बघा इथं आहे मामा, बघितले का? Like done, okay. Dembe madam आम्हाला गरीबाला नाहीत बोलत. गेले असतील एवढ्या वेळ कशाच्या थांबा देत हो प्रेम दादा. ताई तुम्ही कुठून बोलत आहात? संगमनेर तालुका, जिल्हा अहिल्यानगर. हे बघा इथं आहेत पंकज दादा, आहे बा इथं मामा आहे. संगमनेर तालुका, जिल्हा अहिल्यानगर. सतीश दादा चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ बघत जा. हा देश माझा याचे भान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या. हा देश लंच ब्रेक झाला असेल ना त्यांचा, हो का ताई? हो, काय माहित नाही आता आपल्याकडे दुपार काय झाले काय माहित नाही. तुम्ही ओळखताय का त्यांना प्रेम दादा? मी पण ओळखते, आपल्याच आहेत त्या जय मल्हारवाल्या.
हा देश माझा याचे भान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या. हा उंच हिमालय माझा, हा विशाल सागर माझा, हा उंच हिमालय माझा, हा विशाल सागर माझा, या गंगा यमुना शेती धरती बाग बगीचा माझा, हा देश माझा याचे भान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या. नाही ताई, तुमचे जेवण झाले का? बोला. हो, मी जेवले, मटकी भात खाल्लाय. नाही हो, असं कसं काय होईन प्रेम दादा? त्यांची लाईव्ह किती सुपर असते, 200 200 250 250 लाईक असतात त्यांच्या लाईव्हला. हट. बरं, वहिनीचं काय चाललंय? गेलते का नाही फराळाचं घेऊन? बोला, लाईक करा, कमेंट्स करा पटापट. प्रेमसृष्टी दादा, सतीश दादा. बरं जाऊ द्या, कोणी बोलू किंवा नाही बोलो त्यांची मर्जी. हा, मी बोलते ना तुमच्यासोबत. हड. ताई, हा सीन कुठला आहे? <laughs> हा सीन संगमनेर तालुक्यातील आहे सतीश दादा. कसा वाटला धबधबा आमचा? बघा कसं आहे आमच्या गावचं वातावरण, एकच नंबर आहे की नाही? बोला सर्वांनी. बघा, एकच नंबर वातावरण आहे गावाकडचं. हा सीन आहे संगमनेर तालुका, जिल्हा अहिल्यानगर. सतीश दादा, हा सीन डोंगराचा आहे. <laughs> हा हा डोंगराचा सीन आहे मनीषा ताई म्हणतात. <laughs> सीन डोंगराचा आहे, डोंगराचा. ताई, पाणी बघा किती मनीषा ताई. या बघा ह्यो वडा. त्या बाजूने जायचं होतं आज आपल्याला, पण आपले मेंढर जातात का नाही पाण्यातून काय नाही, पाण्याचं तर लय भेव आहे मेंढरांना. बोला सर्वांनी, कमेंट्स करा, लाईक करा. धन्यवाद, धन्यवाद. हो. पाय वर केल्यावरच पाय दुखतोय लय.
अरे संसार संसार. हा गेलतो ना बायकोकडं फराळाचं घेऊन. माझ्या बायकोनं उपवास धरलाय. कुठे गेलेले आहे फॅमिली सगळी बोला, मनीषाताई म्हणतायत. प्रेम दादा बोला, मनीषाताई बोला. तुमच्या बायकोने उपवास धरलाय का? आमटी केली गर, काय ते गाणं आहे ना एक प्रेम दादा मनीषाताई, आमटी केली बटाट्याची गरगरीत, दया ताकावर ताव धरला रे माझ्या बायकोने उपवास धरला. तसं तुमच्या बायकोने उपवास धरला का? बर बर, चांगलंय, चांगली गोष्ट आहे. हो प्रेमदादा जेवण झालं का मनीषाताई विचारताय. प्रेमदादा काय मनीषाताईची तुमची काय ओळख नाही का? तुम्ही तर किती जुने लाईव्ह मेंबर आहे. प्रेमदादा जेवण झालं का ताव विचारत आहे तुम्हाला. फराळाचं घेऊन गेलते का? गेले म्हणून काय झालं? चांगली गोष्ट आहे की तुम्ही नाही जायचं मग कोणी जायचं? ओ तिकडून मी इकडून येते. बघा आता कशा पळात्यात. हो जेवण, हो हो जेवण झालं मनीषा ताई. बघा ना आमच्या मेंढ्या कशा पळात्यात ताई. आपल्या आपल्या आमच्याच म्हणते. प्रेम दादा बघा आपल्या मेंढ्या बघा गेल्या वा तिकडून वड्याच्या, बघा पाण्यातून चालल्यात. ताई तुम्ही कधी आलात लाईव्हला? लाईव्ह बरं तुम्ही बघितलं तेव्हाच. हे, मावशी आम्हाला यावं तर थोडे इथं धर आलो. इथंच राहू दे आम्हाला यावं तर.